औंढा नागनाथ शहरामध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या संदर्भामध्ये मूक मोर्चा काढला. महाराष्ट्रामध्ये सतत महिलेवर होणाऱ्या अत्याचाराबद्दल गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा याचे मूक मोर्चामध्ये बॅनरही झळकले. औंढा शहरातील नगरपंचायत कमानीसमोर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मूक मोर्चा काढला. मूक मोर्चा एक तास चालला. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून मूक मोर्चा केला.
आणि तेवढा प्रचंड असा रोष महाराष्ट्रातील जनतेचा या चिमुकलीच्या बलात्कार प्रमाणे निर्माण झाला पाहिजे. त्या चिमुकलींना न्याय मिळवून देण्यासाठी महाविकास आघाडीचे शरद पवार असतील, राहुल गांधी असतील, उद्धव ठाकरे असतील, सर्वजण आज रस्त्यावर उतरलेले आहेत आणि लोकशाहीच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काळ्या फिती लावून, कारण सरकारने आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, तो दडपण्याचा प्रयत्न केला, म्हणून लोकशाहीचा हा काळा दिवस आहे, म्हणून आम्ही आमच्या तोंडाला काळ्या पट्ट्या लावून आज या शासनाचा आम्ही निषेध करतो. आणि जर शासनाने या प्रकरणी त्वरित आरोपींना जर अटक करून शासन नाही केलं तर ह्या महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही.
या मूक मोर्चामध्ये जी डी मुळे, माणिकराव पाटील, प्रकाश पाठक, गणेश देशमुख, अनिल शिंदे, सुमित मुळे, प्रमोद देशपांडे, अलीम खतीब, शकील अहमद, बबन माळवटकर, शेषराव शेळके, बबन हांडे, नंदकुमार पाटील, सुनील खंडागळे, चंद्रमणी पाईकराव, बिंदुमाधव कुलकर्णी, संतोष रेनके, मधुकर गोरे, विष्णू जाधव, आकाश सुतारे, दिनेश अग्रवाल, अफसर पठाण, राम काळे, भीमराव सुतारे, साजिद शेख, लक्ष्मण टोंपे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मूक मोर्चामध्ये सहभागी होते.
आणि आजचा हा बंद स्थगित ठेवून आपण ह्या ठिकाणी शांततेने मूक मोर्चाने निषेध व्यक्त करत आहोत. म्हणजे किती कशा पद्धतीचं शासन चालू आहे हे आपल्या लक्षात येईलच. त्या सर्व गोष्टीच्या म्हणूनच उद्धवजी ठाकरे यांनी सांगितलं की विकृती विरुद्ध संस्कृती, म्हणजे संस्कृतीला धरून कुठलंही कार्य या शासनाकडे नाही आहे. ते सर्व विकृतीच्या मार्गानं जे काही निर्णय घेत आहेत आणि त्याची आम जनतेला फार मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत आहे.